नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आणलेलं आहे अर्धा किलो चिकन. आता चिकनला थोडंसं बॉईल करून घेऊत आपण. याच्यामध्ये मीठ, हळद, धनिया पावडर, लसण, अद्रकचं पेस्ट टाकलेलं आहे. आता आपण याला थोडंसं उकडून घेऊ. उकडून घेऊन करू. आमच्याकडे थोडी लाईट गेली म्हणून थोडंसं प्रॉब्लेम चालले. आपण एक चिकनवर पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी. आता हे पाणीमध्ये सोडून देऊ आपण. गरम पाणी सोडल्यानं पहिलेच त्याच्या अंगचं पाणी सुटलेलं होतं. आता हे पाणी टाकल्याबरोबर उकळी आलेली आहे याला. असंच एक 5 ते 10 मिनटं उकडून घेऊ आपण. उकडले की तडका मारू त्याला. बघू शकता का, बाहेर पाऊस पडालेला आहे. मस्त पावसाच्या मोसममध्ये अर्धा किलो चिकन आणलेला आहे. एक नंबर आपला भाजीचा कार्यक्रम होणार आहे. पावसाळा संपणार नाही, 12 महिने काळजी करायची नाही, पाऊस चालूच राहील, टेन्शन घ्यायचं नाही. एक पळी तेल घेतो आपण आता भाजीसाठी. बाहेर मस्त झिम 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 पाऊस चालू आहे आणि मस्त चिकनचा प्रोग्राम चालू आहे आपलं. आपण थोडं लसण अद्रक टाकून घेऊ. आता कांदा टाकून देऊ आपण. बाहेर एकदम मस्त पाऊस पडलेला आहे आणि आपलं चिकनचा प्रोग्राम चालू आहे. बाहेर थंड आणि मध्ये गरम, एक नंबर काम होईल आपला आज. आपण मिरची टाकून घेऊ. बाहेर इजा कडकडत आहे जोरदार. पावसाळा चालू झालेला आहे. धनिया पावडर टाकून देऊ. आपला कांदा लसूण मसाला. दिवाळी झाल्यावर बी जर पाऊस पडत असेल तर त्याला आपण काय म्हणू? पावसाळा पडायला असंच म्हणत ना, याला म्हणते देवाचा कोप. कारण का की आपण देवाचं ऐकत नाही, देव आपलं ऐकत नाही. टमाटा टाकलेला आहे आपला. टमाटा आणि मसाला सगळा विघरला की आपण याच्यात चिकन सोडून देऊ. आता आपला मसाला सगळा शिजलेला आहे, टमाटा विघरलेला आहे. आपण याच्यात चिकन सोडून देऊ. आता आपण हे भाजलेला खोबरा टाकून देऊ त्याच्यात चिकनमध्ये आपल्या. बघू शकता, आता ह्याला पाणी टाकायची आपल्याला गरजच नाही. एक तर उकडून घेतले आपण आणि एक काळं चिकन सुकन आपलं एक नंबर झालेला आहे खायला. जे सुकं म्हणता ना आपण, काळं सुकन झालेलं आहे.
आपलं सुका बघा, एकदम चिकन आपलं मसाल्यामध्ये शिजत आहे. बघू शकता आपण साईडने किती तेल सुटलेलं आहे याला. आपण तेल पण जास्त टाकलं नव्हतं. थोडं एक 5 मिनिटे शिजू देतो आपण याला आणि कोथिंबीर टाकून बाजूला काढून घेऊ. आता आपलं मसाल्यामध्ये एकदम चिकन, मिरची वगैरे सगळं शिजलेलं आहे. आता सूप सोडून टाकू आपण याच्यात उकळलेलं. बघू शकता, आता आपल्या चिकनला उकळी आलेली आहे. आपण याच्यात आता कोथिंबीर टाकून देऊ. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.